नमस्कार मैत्रिणींनो, तर ब्लाऊजचे भरपूर व्हरायटी तुमची बघून झालेली आहे. तर आता सर्वांच्या आग्रहाखातर मी घेऊन आलेली आहे सुंदर सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आणि फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया. तर चला पटपट मस्त मस्त साड्या बघूयात आणि तुम्हाला कुठली साडी आवडती ती कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर ही आहे सुंदर अशी साडी आणि या साडीचं सिल्क आहे प्युअर आर्ट सिल्क. तुम्ही बघाल खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन माझ्याकडे आलेलं आहे. तर बघाल हे असे सुंदर काठ आहेत, हे साडीचे काठ आहेत, ही डिझाईन आहे आणि टेक्स्चर बघाल साडीचं खूप सुंदर आहे. तर बघाल सुंदर अशी ही साडी आहे आणि ऑल ओव्हर अशी साडी आहे आणि हा साडीचा पदर आहे, पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर बघा हा पदर आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे, क्वालिटी मस्तच आहे. प्युअर सिल्कमध्ये हे मटेरियल आहे. तर या साडीचं सिल्क आहे, त्याचं स्पेसिफिक नाव आहे प्युअर आर्ट सिल्क. तर या साडीचं टेक्स्चर आहे प्युअर आर्ट सिल्क. तर खूप सुंदर अशी साडी आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला याचा पूर्ण ओपन करून व्हिडिओ दाखवते आणि आजच तुमची साडी बुक करा. तर त्याचं बॅक असा दिसणार आहे, त्याचा काठ असा दिसणार आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, टेक्स्चर खूप सुंदर आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर अशी साडी आहे. तर सर्वांच्या आग्रहाखातर खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन माझ्याकडे आलेलं आहे. तर तुम्ही बघाल ही पण खूप सुंदर अशी साडी आहे आणि याचं सिल्क आहे बनारसी कोटा. या साडीचं सिल्कचं नाव आहे बनारसी कोटा. तर तुम्ही बघाल असे सुंदर काठ दिलेले आहे आणि सणावारासाठी खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि याचा पदर बघाल फ्रेश पिंक कलर आहे, फ्रेश पिंक कलर आहे या साडीचा पदर. तर बघाल फ्रेश पिंक असा कलर आहे या साडीचा आणि हे ब्लू आणि पिंक असं खूप छान कॉम्बिनेशन वाटतं आहे. तर गौरी गणपतीसाठी खूप सुंदर असं हे कलेक्शन आलेलं आहे. तर पटपट तुमच्या साड्या बुक करा आणि फ्री होम डिलिव्हरी आहे.
ऑल ओव्हर इंडिया. आणि या साड्या तुम्हाला लगेच पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये असाल तर 2 दिवसात मिळून जाणार आहेत. तर खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन आहे. आणि बघा, ही नेक्स्ट साडी आहे. त्या साडीचं नाव आहे टिश्यू सिल्क साडी. तर या साडीचं टेक्स्चर आहे टिश्यू सिल्क. बघाल, स्काय ब्ल्यू असं हे मटेरियल आहे साडीचं आणि हा त्याचा काठ आहे. तर खूप सुंदर असे या साड्या माझ्याकडे आलेल्या आहेत. तर बघाल, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. हा त्याचा पदर आहे. रनिंगमध्ये सगळ्यामध्ये ब्लाउजेस दिलेले आहेत. हा त्याचा पदर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. तर बघाल, खूप सुंदर असं हे कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना खरंच साड्या नेसायची आवड आहे त्यांच्यासाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. बेस्ट क्वालिटीच्या साड्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि माझ्याबरोबर शेअर करायचं आहे. तर खूप सुंदर सुंदर साड्यांचं हे कलेक्शन आहे. जी साडी आवडली आहे तिचं स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा आणि फ्री होम डिलिव्हरी मिळवा. तर हे बघाल, ही देखील खूप सुंदर अशी टिश्यू सिल्कची साडी आहे. ज्या मैत्रिणींना golden colour, copper colour, silver colour wear करायला आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी ही साडी आहे. तर चला बघा, इथे मस्त असं पदराला लटकन दिलेलं आहे आणि हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. तर खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन आहे. तर एक से बढकर एक अशा माझ्याकडे साड्या अवेलेबल आहेत. तर तुम्ही बघा, बनारसी सिल्कची, प्रॉपर बनारसी सिल्कची ही साडी आहे. आणि बघा, डार्क वाईन कलर आहे, थोडासा चॉकलेटीकडे जाणारा कलर आहे, बट he चॉकलेटी कलर नाही आहे साडी, डार्क वाईन कलर आहे. हा त्याचा सुंदर पदर आहे आणि प्रॉपर टेक्स्चर मस्त. ज्यांना लाईट वेटच्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी ही साडी आहे. हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. तर तुम्हाला सांगायला विशेष आनंद होतो की ह्या साड्या घेऊन तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. इतक्या सुंदर आणि सोबर अशा साड्या आहेत. तर हे खूप सुंदर असं कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल झालेलं आहे. आणि तुम्ही बघाल, हा काठ आहे ज्याला आपण किनार असं पण म्हणतो. तर याच्यात देखील कलर्स अवेलेबल आहेत. मी सध्या सिंगल सिंगल पीसेस दाखवते आहे. तर याच्यात कलर देखील अवेलेबल आहे. जी साडी तुम्हाला आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा.
तर बघाल, ही प्युअर खादी सिल्कची साडी आहे. ज्या मैत्रिणींना ऑफिस वेअरसाठी साड्या हव्या असतात त्यांच्यासाठी ही सुंदर अशी खादी कॉटनची साडी आहे आणि ह्या नेसल्यावर साड्या खूप सुंदर दिसतात. तुम्ही ऑफिसमध्ये देखील काही छोटेसे फंक्शन असतात त्याच्यासाठी वेअर करू शकता. हा सुंदर पदर आहे आणि याला थोडेसे लाल रंगाचे काठ दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे. तर खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं हे कलेक्शन माझ्याकडे आलेलं आहे. तर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जी साडी आवडलेली आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा आणि प्राईज विचारायला अजिबात संकोच करू नका. जी साडी आवडली ती आरामात विचारा आणि बजेटमध्ये असेलच तुमच्या, त्यात काही वादच नाही. तर तुम्ही बघाल, हा सुंदर असा पदर आहे. आणि ही ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे. तर ही पण खूप सुंदर अशी साडी आहे आणि रेट एकदम रिझनेबल आहेत. तर एकदम बजेट फ्रेंडली अशा या साड्या आहेत आणि याचे कलर खूप सुंदर आहेत, सर्व फ्रेश कलर आहेत आणि तुम्ही सर्व सणांना, छोट्या छोट्या प्रोग्रॅमला या साड्या आरामात वेअर करू शकता. इवन हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला देखील या साड्या खूप शोभून दिसतील अशा आहेत. तर ही सगळ्यांची आवडती माहेश्वरी सिल्क आहे. तर ही देखील खूप सुंदर आणि सोबर अशी साडी आहे. याच्यात देखील कलर अवेलेबल आहेत. तुम्ही बघाल, काठ खूप सुंदर आहेत याचे, सिल्वर कलरचे काठ आहेत आणि साडीचं टेक्स्चर मस्तच आहे. तर प्रॉपर मरून कलरचा हा पीस आहे आणि तुम्ही बघाल, हा पदर आहे, हा प्रॉपर पदर आहे आणि ही पूर्ण साडी आहे ऑल ओव्हर अशी. तर खूप सुंदर असं एक कलेक्शन आहे, रिझनेबल प्राईसमध्ये आहे. त्यातलाच एक मस्त असा मोनिका सिल्कचा वेगळा पॅटर्न मी दाखवते आहे. तर ज्यांना येल्लो कलर फार आवडतो त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हा पीस आहे. तुम्ही बघाल, याचे मोठे काठ दिलेले आहेत तर आणि साडी ऑल ओव्हर अशी आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर तुम्ही बघा, ही साडी अशी दिसेल. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. यातलं डिझाईन बघाल, खूप सुंदर असं सोबर कलेक्शन आहे.
हा एक पीस आहे, हा देखील माहेश्वरी सिल्कमधला आहे. तर लाईट ब्राऊन असा हा कलर आहे. थोडासा फोनमध्ये लाईट कलर दिसतो आहे, बट क्वालिटी सुपर्ब आहे. आणि बघाल ऑल ओव्हर असा बुट्टा दिलेला आहे. तर बघाल या बुट्ट्यामुळे खूप छान असं गेटअप आलेलं आहे. हा आहे, ही देखील माहेश्वरी सिल्क आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघाल हा देखील मस्त असा पिंक कलर आहे माहेश्वरी सिल्कमधला आणि त्याच्यावर बघाल ग्रेश ग्रेश सिल्वर कलरचा हा असा पट्टा दिलेला आहे आणि त्यालाच मॅच होणारी अशी इथे काठ दिलेली आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर कसं वाटलं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कुठली साडी आवडली ते सांगायला विसरू नका. तर खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडेल की अरे हिनी हा दुपट्टा घेतलेला आहे, हा देखील खूप सुंदर आहे. तर हा बनारसी सिल्कचा दुपट्टा आहे आणि याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला जर असा या टाईपचा दुपट्टा ऑर्डर करायचा असेल तर नक्की कळवा. यात देखील खूप सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहे. तुम्ही बघा लेंथ पण याची खूप छान आहे. गोल्डन आणि पर्पल असं लाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हाला असे दुपट्टे हवे असतील तर ते देखील कमेंटमध्ये कळवा. तर कसं वाटलं साड्यांचं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की सांगा. चला परत भेटू एका नवीन व्हिडिओसह. नमस्ते.